नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महाराष्ट्रातले दौरे सुरू झालेत. काल ते विदर्भाच्या दौऱ्यावर होते. तिथे त्यांनी ज्या काही कार्यक्रमांमध्ये भाषण केलं त्यात प्रामुख्याने दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की महाराष्ट्रात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि प्रामुख्याने काँग्रेसला साथ देऊ नका. स्वाभाविक आहे, लोकसभेत महाराष्ट्रात काँग्रेस हा सर्वाधिक जागा जिंकून आलेला पक्ष आहे. मागच्या वेळी त्यांची एक जागा होती, आता तेरा चौदा जागा त्यांच्या झाल्या आहेत. त्यामुळं काँग्रेसवर टीका टिप्पणी, टीकास्त्र सोडणं पंतप्रधानांनी स्वाभाविक आहे, ते चोवीस तास इलेक्शन मोडमध्ये ज्या पद्धतीने असतात त्यानुसार त्यांनी ही आपली जबाबदारी पूर्ण केलेली दिसते. तर त्याचवेळी पंतप्रधान पदावर बसलेल्या एखाद्या महत्त्वाच्या नेत्याने कशा स्वरूपाची भाषा वापरावी याच्या संदर्भात खूप वेळा चर्चा झाली आहे, खूप वेळा आक्षेप नोंदवले गेलेत आणि पंतप्रधानांनी परत एकदा त्याच पद्धतीची महाराष्ट्रात येऊन भाषा वापरली आहे. पुढच्या विधानसभेच्या प्रचारात काय स्वरूपाची त्यांची भाषा असू शकेल याची चुणूक त्यांनी दाखवली. शहरी नक्षलवाद पसरवणारा पक्ष म्हणून जो देशातला प्रमुख विरोधी पक्ष आहे त्या काँग्रेसला त्यांनी टार्गेट केलं आहे. राहुल गांधींना त्या पद्धतीने टार्गेट केलं आहे. गणपतीला विरोध करणारा पक्ष म्हणून टार्गेट केलं आहे. हे लोकांच्या मनात धर्म, जाती, नक्षलवाद म्हणजे दहशतवादाच्या बाजूचे आणि दहशतवादाच्या विरुद्ध अशा सगळ्या जे काही खंड तयार करायचे आहेत त्याचा एक प्रयास, नॅरेटिव्ह सेट करायचं काम पंतप्रधानांनी केलं असं मला वाटतं. आणि एका घटनात्मक महत्त्वाच्या पदावर बसलेल्या माणसाने हे करणं खूप गैर आहे. पॉलिसीच्या लेवलवर लोकांच्या विकासासाठी आपण काय करतो, दुसऱ्यांनी काय केलं किंवा नाही केलं या विषयावर बोलणं ही खरं मूळ राजकारणाची एक रीत असायला पाहिजे, जगभरात ती असते. आपल्याकडं ज्या पद्धतीने भाजपने हा ट्रेंड सेट केला आहे तो विघातक पद्धतीने आपण कसा प्रचार करू शकू, लोकांच्या मनात दुही कशी निर्माण करू, धर्माधर्मात जातीजातीत कसं आपण अंतर पाडू शकू, या पद्धतीचं हे नॅरेटिव्ह आहे आणि ते खूप घातक आहे राज्याला. पंतप्रधानांनी दुसरा जो मुद्दा महत्त्वाचा याच्यात मांडला होता तो सगळ्या बारा बलुतेदारांसाठी त्यांनी जी काही योजना देशासमोर आणली त्यांना ह्या सगळ्या विश्वकर्मा म्हणून त्यांनी जे काही गोंडस नाव दिलं त्यात मग चांभार काम करणारे असोत, गवंडी काम करणारे असोत, सुतार असोत, या सर्व प्रकारचे व्यवसाय पूर्वापार करणाऱ्या लोकांना लोन देणं, त्यांना मदत करणं हा एक भाग चांगला जरी समजला गेला योजना म्हणून, माझ्यासारख्या सामाजिक विकासाची जी काही बाजू आहे त्याचा अभ्यास करणाऱ्यांसाठी एक आक्षेपार्ह मला वाटणारी गोष्ट ही यात आहे की जी परंपरागत बारा बलुतेदारी आपल्या देशात चालू आहे, जी धर्माने घालून दिली, गलिच्छ झाली आणि लोकांनी आपलं स्किल तयार करण्याच्या ऐवजी जातीनुसार तुम्ही तुमचे व्यवसाय करा, तुम्ही त्याच्या बाहेर व्यवसाय करता येत नाही, म्हणून तुम्हाला जी काय आखणी हजारो वर्ष तयार करून दिली त्यालाच पाठबळ देण्याचं काम पंतप्रधानांनी या योजनेतनं केलं असं मला वाटतं. ज्या व्यवसायात लोक आहेत त्यांना सढळ हाताने बँकांनी मदत करावी एवढा आग्रह धरला तरी तो पुरेसा असतो आणि ती योजना लोकांपर्यंत पोचणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक असतं. पण समजा एखादा सुतार काम करणारा व्यक्ती असेल, एखादा बांधकाम करणारा मजूर असेल, त्यात व्यवसाय करणारा माणूस असेल, त्यांनी वर्षानुवर्ष ते करावं अशी जर जी काही भावना आहे अप्रत्यक्षरित्या, मला असं वाटतं ती गैर आहे. त्याचं कारण असं आहे की या वर्गाच्या शिक्षणाच्या सुविधेसाठी केंद्र सरकारने, आत्ताच्या राज्य सरकारने जे काही दुर्लक्ष आणि हेळसांड केली आहे, केंद्राच्या बजेटमध्ये पूर्ण एक टक्काही आपल्याला बजेट अवेलेबल करून देता येत नाही, याची शरम खरं तर केंद्राला वाटली पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरणात ते सहा टक्के करायला पाहिजे. आपण साडेतीन आणि चार आणि पाच ट्रिलियन इकॉनॉमी बोलत असताना ते एक टक्काही करू शकत नाही, कारण हे शिक्षण याच समाज घटकातले जे त्यांनी मोठ्या आवाजात सांगितलं एस सी एस टी आदिवासी समाजाला काँग्रेस त्रास देतं, त्यांच्या घटकांसाठी ही योजना केली आहे. पण त्यांच्याच घटकांसाठी जी शिक्षणाची योजना आहे त्याच्याकडं साफ दुर्लक्ष केल्याची एक स्पष्ट अशी माहिती आपल्याला समोर येते आकडेवारीवरून. या शिक्षणाच्या सुविधा कधी तयार करून देणार? राज्यातल्या प्राथमिक शाळा बंद पडत चालल्यात. शिक्षण घ्यायला झोपडपट्टीतल्या मागास वर्गातल्या लोकांना शक्य होत नाही, एवढी फी मोठी वाढलेली आहे. प्राथमिक शाळेत जायचं असेल तर वर्षाला पंचवीस हजार रुपये फी आकारली जाते. या गोष्टींवर पंतप्रधान, मुख्यमंत्री, या राज्याचे भाजपचे नेते कधी बोलणार, हा खरा मुद्दा आहे. आणि विश्वकर्मा योजनेत फुटकळ काहीतरी पैसे देतो म्हणून प्रचार करत राहणं, या समाज घटकांना चांगलं शिक्षण देणं, याच समाज घटकातल्या लोकांना अधिकारी पदावर आणून त्यांना मुख्य प्रवाहात आणि त्यांना सन्मानाच्या जीवनात परतून आणणं अनेक हजारो वर्षांनंतर, ही खरी पंतप्रधानांसारख्या पदावरच्या लोकांची इंटेन्शनल एक स्ट्रॅटेजी पाहिजे, त्यांचं नियोजन पाहिजे. ते तसं होताना दिसतंय का? दिसतं उलटं की या लोकांनी शिक्षणापासून दूर जावं, यांनी महत्त्वाच्या पदांवर जाऊ नये, लॅटरल एंट्रीच्या पद्धतीने आपलीच लोकं फक्त पदांवर, वरच्या पदांवर बसून खालच्या पदांवर असावीत आणि भरतीमध्ये मागास समाजांनी आतच येऊ नये याच्यासाठी वर्षानुवर्षे लाखो पदं भरूच नयेत, त्यासाठी रिझर्वेशनची अंमलबजावणी करताच येऊ नये याची व्यवस्था जे पंतप्रधानांनी त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार करतंय ते जास्त गंभीर आहे. महाराष्ट्रात येऊन पंतप्रधान किती बोल एवढे पद्धतीने बोलत असतील तरी महाराष्ट्राने हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आजही एस सी एस टी आदिवासी समाज झोपडपट्ट्या, दारिद्र्य, जंगल या भागात राहतो. त्याच्या उत्थानासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, चांगल्या नोकऱ्या, चांगल्या संधी देण्यासाठी, चांगले व्यवसाय करण्यासाठी, एखाद्या गवंडी काम करणाऱ्याने I S त्याचा मुलगा व्हावा ह्याच्यासाठी आपण काय स्कीम करू शकतो का, हे कधी पंतप्रधान आणि त्यांचे सगळे बगलबच्चे बोलत नाहीत. मी गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात मागास समाजातल्या मातंग, होलार या समाजातले कोण I S, कोण I P S, कोण प्रथम श्रेणीचे अधिकारी याची सगळी आकडेवारी मागायचा प्रयत्न करतोय, कुठेही अवेलेबल नाही. याचं कारण हे की या समाजातल्या लोकांनी वरच्या पदावर जाऊ नये, त्यांनी I S I P S होऊ नये, प्रथम श्रेणीचे अधिकारी होऊ नये, अशी एक समाज रचना आपण करून ठेवली आहे. ती मोडायला ह्याच समाजातल्या लोकांनी आवाज उठवायला पाहिजे. पंतप्रधानांसारख्या अशा महत्त्वाच्या पदावरच्या व्यक्तींनी येऊन भूलतापा देऊन धर्म, जात, त्याला दिले जाणारे पैसे, खिरापतीसारखे दीड हजार दोन हजार रुपये वाटप या गोष्टीला भुलून जाऊन समाजातल्या या खालच्या स्तरातल्या लोकांनी आपलं इमान विकू नये. आपल्या मुलांच्या, आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी उलट स्ट्रॉंग पद्धतीने संघर्ष करून आवाज उठवून शिक्षण, महत्त्वाच्या नोकऱ्या, महत्त्वाचे संधी, पदं हे मागितले पाहिजेत आणि स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी स्पष्ट करून आपण किती चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो, पहिल्या फळीत येऊ शकतो हे दाखवण्यासाठी संघर्ष केला पाहिजे. जेव्हा पंतप्रधान मोदी विदर्भाच्या दौऱ्यावर असतानाच देशाचे एक महत्त्वाचे मंत्री नितीन गडकरी पुण्यात होते. त्यांनी पुण्यात एम I टीच्या कार्यक्रमात राजाने सहनशक्ती वाढवली पाहिजे असं एक विधान केलं. आजचा भारतातला राजा कोण आहे? राजेशाही तर आपण संपवली, पण आजचा भारतातला राजा आहे जो संसदेत पण दंड घेऊन फिरतो तो नरेंद्र मोदी म्हणून एक पंतप्रधानावर बसलेला व्यक्ती आहे. तोच आजचा राजा आहे जो आज एकछत्रीपणाने अंमल आपला देशभर चालवतो. तो जरी फेल झाला लोकसभेच्या निवडणुकीत तरी त्याची सत्ता आहे.
हे गडकरी साहेबांनी स्पष्टपणे पुण्यात येऊन सांगितलं. त्याचं खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेने आभार मानलं पाहिजे की ॲटलिस्ट किमान गडकरी साहेबांसारखा एखादा माणूस अशा पद्धतीचे वक्तव्य पंतप्रधानांना कान टोचू शकतो. पण हा पंतप्रधान पदावर बसलेला राजा खरंच सहनशक्ती दाखवू शकतो का? अनेक तीन दशकांपासून त्यांनी जो काय कारभार केला आहे गुजरातमध्ये, देशात, त्यातनं तर दिसतं असं की त्यांना ती मानसिकताच नाही, त्यांचं व्यक्तिमत्वच नाही सहनशक्ती करण्यास, हे दाखवण्याचं. त्यांना त्यांच्या विरोधात बोललेलं, त्यांच्या विरोधात काही केलेलं किंवा त्यांनी स्वतंत्रपणे कुठल्या नेत्याने काही आपली चुणूक दाखवलेली त्यांना चालत नाही. फक्त सचिवांच्या पातळीवर, I S अधिकाऱ्यांच्या पातळीवर ते काम करतात. म्हणून गडकरी साहेबांसारख्या अतिशय तत्पर असलेल्या मंत्र्याची सगळी खाती काढून घेऊन फक्त एक आता मंत्रालय रस्ते विकास त्यांच्याकडे ठेवून त्यांचे पंख छाटले. हे राजा मोदी यांच्या स्वरूपात असहन शक्ती असलेला आहे. मोदी परत महाराष्ट्रात घिरट्या घालू लागलेत. नागपूरच्या नंतर ते आता एका आठवड्यात पुण्यात येणार आहेत. पुण्यात येऊन परत एकदा मेट्रोचं उद्घाटन करणार आहेत. ही मेट्रो जशी वाढत वाढत जाईल तेवढ्या कालावधीत मोदी सतत येत राहतील, आपला चेहरा शहरभर झळकवतील. नागपुरात येऊन विदर्भात, वर्ध्यात काल विदर्भातलं सगळा प्रचार त्यांनी सुरू करून दाखवला. आता पुण्यात येऊन पश्चिम महाराष्ट्राचा प्रचार करून दाखवणार आहे. याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीला, माननीय शरद पवार साहेबांना, काँग्रेस पक्षाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना महाराष्ट्रातल्या जनतेने जी भरभरून मतं दिली आणि सिंगल डिजिटवर पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला आणून दाखवलं, त्यामुळं पंतप्रधानांच्या पोटात भीतीचा गोळा आलेला आहे आणि तेच कारण आहे ते आता घिरट्या घालायला लागलेत. हरियाणामधल्या त्यांच्या सभा फेल जायला लागल्यात. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातल्याही सभा, कालची सभाही तशी फेल झाली हरियाणातली त्यांची. महाराष्ट्रातल्या जनतेनेही सुज्ञपणाने लोकसभेला निर्णय घेतले, तसेच आता विधानसभेचा पल्स आहे. पन्नास ते साठच्या पुढे भाजपचा आकडा जात नाही. या कारणानेच विधानसभेची निवडणूक हरियाणाबरोबर घेण्याचं धैर्य भाजप दाखवू शकलं नाही. पाहुण्याच्या काठीने साप मारावा त्या पद्धतीने इलेक्शन कमिशनच्या हाताने हे इलेक्शन पुढे ढकलल्या, पावसाचं आणि गणपतीचं कारण देऊन, अतिशय फुटकळ आणि थर्ड क्लास कारणं देऊन इलेक्शनला पुढे ढकलायचं आलं. तरी महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं आहे, हे ज्या काही भुलथापा दिल्या जातात त्याला आता महाराष्ट्रातल्या जनतेने परत एकदा लक्षात घेतलं की असं भुलून चालणार नाही. याच्यात महाराष्ट्राचं, महाराष्ट्राच्या एकूण सांस्कृतिक राजकीय वातावरणाचं आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या पुढच्या पिढ्यांचं अतोनात नुकसान होतं आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींचा जो निस्तेज चेहरा आपल्याला या पुढच्या काळात महाराष्ट्रात बघायला मिळेल. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर त्या निस्तेज चेहऱ्यात आणखी भर पडेल याचा मला विश्वास आहे. कारण महाराष्ट्राचं जे नुकसान गेल्या काही वर्षात भाजपने आणि मोदी शहा यांनी केलं आहे ते कधी भरून निघणार नाही. धन्यवाद.